Shri Swami Samarth सर्वांना मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत? आज आपण बनवणार आहे मस्त अशी मेथीची भाजी मुगाची डाळ टाकून. तर आज बरेच जण त्याच्यामध्ये बटाटेसुद्धा टाकतात, तर आज मी टाकणार आहे मेथीची भाजी. चला तर मंडळी, आपण बघूया मेथीची भाजी कशी बनवायची. मी अशी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्हाला एकाच भाजीमधून तुम्हाला अलग अलग रेसिपी मी तुम्हाला रोज सांगेल. तुम्ही असा विचार करत असेल का आज मेथीची भाजी बनवली, परत 2 दिवसानंतर मेथीची भाजीची रेसिपी टाकता आहे, पण माझी सर्व रेसिपी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली दिसेल. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा, पूर्ण बघा तर तुम्हाला समजेल. आणि मी सर्व रेसिपी खूप फास्ट नाही करत आहे. फास्ट याच्यामुळे नाही करत मी का फास्ट जर मी रेसिपी तुम्हाला दाखवले तर बरेच जणाला ती रेसिपी मी किती काय टाकते ते समजणार नाही, बरोबर? म्हणूनच मी सांगते आहे. म्हणून मी सर्व माझी जे बनवायची पद्धती आहे ते मी एकदम वेगळी सांगते. मी पूर्ण जे भाजीची रेसिपी असते का काहीही मी बनवेल त्याची मी रेसिपी तुम्हाला डिटेलमध्ये काय काय हळूहळू मी तुम्हाला दाखवेल, बरोबर? चला तर मंडळी, आपण बघूया मुगाची डाळ टाकून मेथीची भाजी. तर मंडळी, आपण कढाई गरम करायला ठेवली आहे. कढाई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात तेल घालायचं आहे. तुम्ही बघू शकता आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात जिरं टाकायचं आहे. तुम्ही बघू शकताय, कोणत्याही आपण पालेभाज्या बनवू, हिरवा भाजीपाला म्हणजे, तर त्याच्यात आपण राईचा वापर करायचा नाही आहे, फक्त जिरं टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही इथे बारीक चॉप केलेले लसूणसुद्धा वरती टाकू शकता आहे तेलामध्ये. मी इथं स्किप करते आहे. तुम्ही बघू शकता, मी इथं बारीक चॉप केलेले कांदे टाकेल. कांदे आपले फ्राय झाले आहे. आता आपण थोडा अद्रक मिरची लसूणचा मसाला, अर्धी चमचा हळद, अर्धी चमची धना जिरा पावडर, 1 चमच्यासारखं तिखट ॲड करायचं आहे आणि हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता.
असं भाजीला तेल सुटलं आहे. आता आपण तेलामध्ये मुगाची डाळ टाकूया. मुगाची डाळला पण आपण पहिले हलवून घ्यायचं आहे. 2 मिनटं राहू द्या. धुवून ठेवली आहे, तिला आपण टाकूया. तुम्ही बघू शकताय मी मस्त अशी हलवून घेतली आहे भाजीला. आता आपण धीमा आचवर त्याला राहू देऊ. बघू शकता आहे मस्त अशी मेथीची भाजी झणझणीत तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Swami Samarth किचन चॅनलचं माझं नाव आहे, तुम्ही त्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला असे नवे नवे माझी रेसिपी अलग अलग पद्धतीने दिसेल. बघू शकता आहे. धन्यवाद. Thank you. Bye bye.